प्रभात मुलांनो, मराठी व्याकरण व भाषा अभ्यास इयत्ता पाचवीमधील आपण पाठ व्याकरणाचा पुढचा अभ्यासणार आहोत. त्या पाठाचं नाव आहे शब्दसंपत्ती. शब्दसंपत्ती म्हणजे व्होकॅबलरी. बघा, तुमच्याकडे शब्दांचा साठा असतो, तर आपल्याला आपली भाषा उपयोगात आणत असताना आपल्याला कशाची गरज असते? शब्दांची. म्हणजे आपण जेव्हा बोलतो तेव्हा आपल्याला शब्दांची गरज असते. मग शब्दांच्या मदतीनेच आपण एकमेकांशी बोलत असतो, व्यवहार करत असतो. जसं आपली भाषा कोणती आहे? मराठी. तर आपल्याकडे मराठीचे शब्द आपल्याला माहीत असतात. आपल्याला असं लक्षात आणून किंवा आपण आता काय बोलायचं आहे मग ते शब्द सगळीकडे जोडत आपण बोलतो का? नाही. आपण सरळ आणि साध्या पद्धतीने मराठी बोलतो. तर मग हे कशासाठी, कसं कसं बोलतो? तर आपण लहानपणापासून ही भाषा ऐकत आलेलो असतो आणि कोण कसं बोलतं हे पाहत आलेलो असतो, म्हणजे निरीक्षण करतो आणि ते शब्द आपल्या मनात, मेंदूत सगळ्यामध्ये काय होतात? फिट होतात आणि आपण ते व्यवहारात आणतो. तर भाषा कशी असते? तर नदीसारखी असते, म्हणजे अखंड वाहणारी असते. मग ते परंपरेने येतात. आत्ता मी तुम्हाला म्हणल्यासारखं की आपण ऐकून ऐकून बोलायला शिकतो. मग आई वडील कसे बोलतात किंवा आजी आजोबा कोणते शब्द वापरतात हे सगळं आपण बघतो आणि त्याचा वापर आपण करतो. तर काही इतर देशातून, इतर भागातून पण काही लोक आलेले असतात आपल्या शेजारी, तर ते कसे बोलतात, त्यांचे काही शब्द असतात, ते शब्द पण आपण भाषेत उपयोग करतो. तर हे सगळे जे आहे शब्द त्यांना म्हणतात शब्द संपत्ती. मग ह्या शब्दांचा जो भांडार आपल्याकडं असतो त्यांना म्हणतात शब्दसंपत्ती. तर आपण ह्याची थोडक्यात आज माहिती करून घेऊयात. बघा, ह्यामध्ये समानार्थी शब्दसुद्धा आहेत, विरुद्धार्थी शब्दसुद्धा आहेत. आपण ते अभ्यासलेलो आहोत. मग हे व्होकॅबलरीमध्ये पण येतं, पण मी तो भाग इथं तुम्हाला दिलेला नाही आहे. तर आपण एक शब्दातील अक्षरांपासून अर्थपूर्ण जो शब्द होतो तो भाग मी इथं तुम्हाला सांगते. तर बघा, काही काही शब्दांमध्ये अनेक अर्थपूर्ण शब्द लपलेले असतात. मग ते शोधून काढण्यासाठी आपल्याला आपली कल्पना उपयोगात आणावं लागते. मग ते शोधून काढणे आनंददायी ठरते. जसं बघा, वात ह्या शब्दाचा जर क्रम बदलला तर का तयार होईल? तवा. म्हणजे एक दोन जे अक्षर आहेत त्याच दोन अक्षरांपासून उलटंसुलटं जर बनवलं तर दोन वेगवेगळे शब्द आपल्याला मिळतात. जसं अजून एक शब्द अक्षर आहेत दोन, वन, त्याला जर आपण उलटं केलं तर काय शब्द तयार होईल? नवं. नवं म्हणजे नवीन. तर बघा, भारतामध्ये म्हणजे पुढील शब्दापासून अक्षर निर्माण झालेले अनेक अर्थपूर्ण शब्द आपण अभ्यासू. जसं भारत, भारताचे आपण काय करतायत तर ह्यापासून आपल्याला विविध शब्द तयार करायचे आहेत. बघा, भार, भात, रत, तर हे काय झाले ह्या भारत शब्दाचे अनेक ह्या तीनच अक्षरांपासून ह्या एका शब्दापासून चार शब्द तयार झाले. भार, बघा भार दोन पहिला, मग त्याच्यानंतर भात, रत, तर. सुरुवात बघा, सुरुवातीपासून तर त्यांनी आठ आठ शब्द तयार केलेले आहेत. महाभारतापासून तर त्यांनी किती शब्द तयार केलेले आहेत? 12 शब्द तयार केलेले आहेत. तर अशा प्रकारे आपण वेगवेगळे शब्दांपासून अनेक शब्द तयार करू शकतो. त्याच्यानंतर आहे जोडशब्द. जोडशब्द म्हणजे काय तर एका शब्दाला जोडून दुसरा शब्द येणे, त्याला म्हणतात जोडशब्द. अक्षराला जोडून अक्षर येणे तो झाला जोडाक्षर. जसं ज्या, त्या हे झाले जोडाक्षर बाळांनो. तर जोडशब्द म्हणजे काय? जोडशब्द म्हणजे एका शब्दाला दुसरा शब्द जोडला जातो. जसं अन्न आणि पाणी हे दोन वेगवेगळे शब्द आहेत, पण ते जोडले गेल्यावर अन्न पाणी तयार झालं. अवती भोवती वेगवेगळे शब्द आहेत, मग ते जोडून सुद्धा बोललं जातं. अवतीभोवती किती रम्य वातावरण आहे किंवा किती सुंदर वातावरण आहे, हे झालं जोड शब्द. गल्लीबोळ, ताटवाटी, भाजीपाला, भाजीपोळी, रात्रंदिवस, हवा पाणी, बाजारपेठ, पाऊस पाणी, पालापाचोळा हे जे शब्द आहेत हे शब्द काय आहेत तर शब्दांना जोडून शब्द आलेत, त्याच्यामुळं त्यांना आपण जोडशब्द म्हणतो, कंपाऊंड वर्ड्स. तर बघा, हे तुम्हाला सगळं तुमच्या व्याकरणाच्या CWमध्ये लिहून काढायचं आहे, कारण हे वाचत वाचत तुम्ही लिहित असल्यामुळं तुम्हाला ते आणखीन पुन्हा एकदा समजलं जातं. तर बघा, त्याच्यानंतर आहे एका शब्दाचे अनेक भिन्न अर्थ. म्हणजे शब्द एकच आहे, त्याचे मिनिंग्स वेगवेगळे आहेत. अंतर, अंतर म्हणजे काय? अंतर म्हणजे सुरुवातीचं लांबी, म्हणजे इथून किती अंतर आहे ते घर, ते झालं लांबी. पण दुसरं अंतरचं काय आहे अर्थ? मन, अंतर, तुझ्या अंतरंगात डोकावून बघ असं मराठीत म्हणलं जातं. मग अंतरंग आणि अंतर हे जे शब्द अंतर आहे तो आहे मन. त्याच्यानंतर भेद. बघा, एका शब्दाचे तीन अर्थ इथं दिलेले आहेत. तुझ्यात आणि त्याच्यात काहीतरी भेद असेल किंवा तुझ्यात आणि त्याच्यात काहीतरी अंतर असेल. मग काय म्हणजे अंतर म्हणजे दोघांमध्ये काहीतरी वेगळेपण, भेद असणे.
त्याच्यानंतर जलद, जलद म्हणजे लवकर, जलद म्हणजे ढग. जीवन, आयुष्य आणि पाणी. तट, किनारा, कडा. तीर, काठ, बाण. तर अशा प्रकारे बघा मुलांना, तुम्हाला इथं मी काय दिलेले आहेत, एक शब्द आहे, त्या शब्दाचे अनेक मिनिंग्स इथं आहेत, ते सुद्धा तुम्हाला वाचायचे आहेत आणि लिहून काढायचे आहेत. त्याच्यानंतर जो भाग आहे तो तुम्हाला वारंवार झालेला आहे, तो आहे ध्वनिदर्शक शब्द, म्हणजे ढगांचा गडगडाट, पावसाची रिमझिम, पैंजणची छुमछुम, हे जे सगळे शब्द आहेत हे आपण पुन्हा पुन्हा अभ्यासलेले आहोत. तर आतापर्यंत जो अभ्यास होता तो काय होता, तुम्हाला नवीन होता. तर बघा, समूहदर्शक म्हणजे आंब्यांचं काय झालं, आंब्यांची राई, केळांचा गड, किल्ल्यांचा झुडका, नोटांचे पुडके, धान्याची रास. तर हे जे आहेत फुलांचा गुच्छ, हे आपण ऐकलेलं आहे आणि आतापर्यंत अभ्यासलेलं आहे. जे नवीन आहेत शब्द तुम्हाला हे सगळेच लिहायचे आहेत, पण हे सगळं तुम्हाला पूर्वीपासून म्हणजे आपण अभ्यासलेलं आहोत. तिसरी चौथी कावळ्याची कावकाव, हे झाले पशुपक्ष्यांचे आवाज, चिमणीची चिवचिव, प्राणी व त्यांची पिल्ले, त्यांना काय म्हणतात प्राण्यांच्या पिल्लांना, कुत्र्याचं पिल्लू, गाईचं वासरू, गाढवाचे शिंगरू, घोड्याचे शिंगरू, माणसांचे लेकरू, तर वाघाचा बछडा. तर हे झाले त्यांच्या पिल्लांना काय म्हणतात. तसंच प्राणी व त्यांची घरे. सामान्य ज्ञानमध्ये काय दिलं आहे, जनरल नॉलेजमध्ये तुम्हाला टेस्ट दिलेत, टेस्ट म्हणजे चव. तर बघा, गोड आंबा कसा असतो, गोड असतो. कारले कसे असतात, कडू असतात. आवळा कसा असतो, तुरट असतो. मिरची तिखट. हे झाले तुम्हाला चव, टेस्ट. रंगांच्या छटा, बघा इथं एक नवीन आहे हा भाग. पांढरा हा झाला रंग, पण पांढुरका, पांढरा शुभ्र, सफेद हे झाले त्याचे छटा, रंग छटा. हिरवा, हिरवट, हिरवागार, हिरवाई हे झाले त्याचे रंगछटा. लाल, लाल भडक, लालसर, लाले लाल, लालिमा. म्हणजे आपण वाक्यात उपयोग करत असताना हे रंगछटा वापरतो, फक्त रंग वापरत नाही. कलिंगड कसं आहे, लाल भडक आहे असं म्हणतो की नाही. तर ह्या प्रकारे आपण रंगांचे छटा वापरतो. तर बाकीचे जे माहिती आहे ते तुम्हाला काय करायचं आहे, लिहून काढायचं आहे. तसंच बाळांनो आपल्या व्याकरणाच्या CWमध्ये. ओके, ठीक आहे, धन्यवाद.